मधल्या वेळेतील भुकेकरिता आजकाल बाजारामध्ये भरपूर सारे स्नॅक्स मिळतात, पण जुन्या काळामध्ये जर तुम्ही गेलात तर पूर्वीच्या काळी मधल्या वेळेत भुकेकरिता आजी आपली पणजी किंवा आई देखील बनवून ठेवायची. तो म्हणजे अगदी साध्या मुरमुऱ्यांचा कमीत कमी साहित्यात परंतु तोंडाची चव वाढवणारा चटपटीत असा चिवडा. आणि तुम्हाला खरं सांगू का, हा चिवडा बनवायला ना वेळ फारच कमी लागतो, अगदी 10 ते 15 मिनिटे देखील पुरेसे होतात. नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय साध्याशा मुरमुऱ्यांपासून अगदी चटपटीत तोंडाची चव वाढवणारा हलका फुलका आणि कुणीही खाऊ शकेल इतका मस्त असा चिवडा. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी कमी पैशांमध्ये तयार होणारी असल्यामुळे लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मार्केटमध्ये ना या साध्या मुरमुऱ्यांचं साधारणतः 35 ते 40 रुपयांना अर्धा किलोचं पॅकेट मिळतं. तर त्याच मुरमुऱ्यांपासून आजचा आपण हा चिवडा बनवतोय. पॅकेट फोडल्यानंतर हे तुम्ही उन्हामध्ये 1 ते 2 तासांकरिता वाळवून घेऊ शकता, जेणेकरून हे आणखी जास्त कुरकुरीत बनेल. नाहीतर मग मी जी मेथड वापरणार आहे ती सेम वापरू शकता. सुरुवातीला आपल्याला हे मुरमुरे चाळणीने चाळून घ्यायचे, कारण यामध्ये बारीक डस्ट असू शकते, त्याचसोबत मुरमुऱ्यांचा बारीक भुगा देखील असतो. काही वेळेला हे मुरमुरे रेतीत फुलवलेले असल्यामुळे वाळूचे खडे देखील असतात, त्यामुळे हे खालीवर करून व्यवस्थित निवडून देखील घ्यायचे. तर बघा, मुरमुऱ्यांमध्ये कचरा तर काही निघाला नाही, पण या मुरमुऱ्याचाच थोडासा चुरा निघाला आहे. आता आपण आणखी एक पूर्वतयारी करून घेणार आहोत, ते म्हणजे संपूर्ण चिवड्याचं साहित्य घ्यायचंय. त्याकरिता 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, 1 वाटी डाळ्या किंवा डाळवं आणि सेम वाटीने एकच वाटी कढीपत्त्याची पाने, पाव वाटी मिरच्यांचे काप आणि 15 ते 20 लसूणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. गावरान लसूण आहे त्यामुळे याला साल थोडीशी शिल्लक आहे. लसूण मी थोडासा ठेचून घेतला होता. आता आपण संपूर्ण घेतलेलं साहित्य तेलामध्ये तळून घेणार आहोत. सर्वांत अगोदर शेंगदाणे तळूयात. तर याकरिता तेल हे मध्यम गरमच असावं आणि सोबतच गॅसची फ्लेम एकदम कमी असावी, ज्यामुळे शेंगदाणे खरपूस तळले जातात. चिवडा खाताना छान असे कुरकुरीत लागतात. जनरली चिवड्यामध्ये ना मी हे सोलापुरी शेंगदाणे वापरते, कारण हे चवीला थोडेसे तेलकट आणि चवदार असतात आणि सोबतच खाताना देखील जास्तच कुरकुरीत लागतात. शेंगदाणे छान असे फुटले गेलेत, तळले गेलेत, ते मी ताटामध्ये काढून घेतले. आता सेम पद्धतीने एकदम कमी गॅसवर हे फुटाण्याचं डाळवं देखील तळून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, कारण या डाळ्या अगोदरच भट्टीमध्ये भाजलेल्या असतात, कुरकुरीत असतात, त्यामुळे जास्त तर यांना तळायची गरज पडत नाही. पण तळल्यामुळे टेस्ट छान येते म्हणून मी तळतीये. बरेच जण तर या अशाच कच्च्या देखील घालतात. या डाळ्या अशा पद्धतीने तेलावर तरंगायला लागल्या की लगेचच काढून घ्यायच्या, यापेक्षा जास्त या तळू नका, नाहीतर मग या खुसखुशीत न लागता कुरकुरीत लागतात.
म्हणजेच कडक लागतात. आता आपण सेम पद्धतीने तळून घेऊयात खोबऱ्याचे काप. हे तळत असताना देखील गॅसची फ्लेम कमी ठेवा, कारण हे खोबऱ्याचे काप खूपच पातळ असतात, पटकन चटका धरतात, रंग खूप पटकन बदलतो. हलकासाच बदामी रंग आला की लगेचच तेलातून बाहेर काढून घ्यायचे, कारण नंतरही काही वेळ यांची कुकिंग प्रोसेस चालू असते तर यांचा रंग आणखी बदलू शकतो आणि जास्त डार्क रंगावरील तळलेलं खोबरं चवीला कडवट लागतं. आता तळूयात कढीपत्त्याची पाने. ही कढीपत्त्याची पाने छान असे कुरकुरीत होईपर्यंतच तळायचे आहेत. यामध्ये जर मॉइश्चर राहिलं तर आपला चिवडा लवकर नरम पडू शकतो. संपूर्ण पाने झाऱ्यात घेतली की हलके फुलके लागतात आणि त्यासोबत छान असे कुरकुरीत वाजतात, खळखळ वाजतात. त्यावेळेला समजायचं हे व्यवस्थित तळले गेलेत. सेम पद्धतीने तळूयात लसूण पाकळ्या आणि लसूण पाकळ्या थोड्याशा हलक्याशा तळल्या गेल्या की लगेचच त्यामध्येच तळूयात हे मिरच्याचे तुकडे. हे देखील आपल्याला खमंगच तळून घ्यायचे आहे, कारण यामध्ये देखील भरपूर सारं मॉइश्चर असतं, यामुळे आपला चिवडा लवकर नरम पडू शकतो. जोपर्यंत मिरचीला पांढरा डाग पडत नाही आणि आपला लसूण हलकासा ब्राउनिश होत नाही तोपर्यंत हे व्यवस्थित असे तळूनच घ्यायचे. लसूण मिरच्या व्यवस्थित तळल्या गेल्या लगेच तेलातून बाहेर काढून घेऊ. तळून घेतलेल्या मिरचीवर ना थोडंसं मीठ टाकायचं, ज्यामुळे मिरची अजिबात तिखट न लागता चिवडा खाताना देखील अजिबात ठसका येत नाही. संपूर्ण घेतलेलं साहित्य आपलं व्यवस्थित असं तळून झालंय. आता फोडणीकडे वळूयात. त्याकरिता कढाईमधील थोडंसं तेल कमी केलंय, साधारणतः पाव वाटी तेल ठेवलं असेल. आता त्यामध्ये टाकूयात 1 चमचा मोहरी आणि पाऊण चमचा जिरे. जिरे थोडेसे मी कमीच घालते, मला जास्त नाही आवडत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. लगेचच पाव चमचा हिंग टाकायचा. हिंग छान असा फुलला की 1 चमचा धना पावडर आणि फक्त अर्धा चमचा तिखट टाकतीये. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटचं प्रमाण देखील कमी अधिक करू शकता. मी माझ्या मुलासाठी हा चिवडा बनवतीये तर थोडासा फिक्काच ठेवतीये. हळद मात्र मी थोडी जास्त टाकते, साधारणतः पाऊण चमचा आणि 1 चमचा चाट मसाला टाकला. हळदीमुळे रंग छान येईल, चाट मसाल्यामुळे चटपटीतपणा येईल आणि चवीनुसार सोबतच मीठ देखील घातलं. फोडणी तयार झाली, लगेच यामध्ये मुरमुरे घालायचे. आता हे मुरमुरे घातल्यानंतर गॅस एकतर तुम्ही बंद करा, नाहीतर मग एकदमच कमी करा, जेणेकरून आपला मसाला न करपता हे मुरमुरे व्यवस्थित मिक्स करता येतील. मुरमुरे खाली पडू नयेत याकरिता थोडेसेच मुरमुरे मी यामध्ये घातली आहे आणि ज्या वेळेला संपूर्ण मुरमुरे व्यवस्थित मसाल्यांनी कोट होईल त्यावेळेला शिल्लक राहिलेले मुरमुरे देखील घालून घेईल आणि मिक्स करून घेईल. तुमची कढाई जर छोटी असेल तर 2 बॅचमध्ये देखील तुम्ही हा चिवडा व्यवस्थित असा खमंग भाजून घेऊ शकता, मसाल्यांमध्ये परतवून घेऊ शकता. आता असाच संपूर्ण मसाला कोट झाल्यानंतर देखील पुन्हा एकदा गॅस मी चालू केलाय आणि एकदम कमी गॅसवर हे हलकेसे मुरमुरे खमंग भाजून घेते, ज्यामुळे मुरमुऱ्यांना हलकासा छान असा कुरकुरीतपणा येईल. शिल्लक राहिलेले मुरमुरे होते ना ते देखील मी यामध्येच घालून घेतले. आता काही वेळानंतर बघा आपले मुरमुरे व्यवस्थित असे कुरकुरीत झाले आहेत. मुरमुरे थोडेसे हातांवर मी क्रश करून बघितले. लगेच गॅस बंद करूयात आणि आता यामध्ये घालूयात 3 ते 4 चमचे पिठी साखर.
यामुळे चिवड्याची टेस्ट बॅलन्स होते आणि चिवडा आणखीनच जास्त टेस्टी लागतो. पिठी साखर घालताना फक्त एकच टिप्स लक्षात ठेवायची, ती म्हणजे आपला चिवडा हलकासाच गरम असावा, परंतु गॅस बंदच असावा. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आपले हे चटपटीत चवीचे आणि कुरकुरीत असे मुरमुरे तयार झाले. आता यामध्ये हे घेतलेलं संपूर्ण साहित्य देखील म्हणजेच तळलेलं साहित्य देखील मिक्स करून घेऊयात. साहित्य घातल्यानंतर चिवड्याची क्वांटिटी वाढली असते. मला कढाईमध्ये हे मिक्स करणं जमलं नसतं म्हणून मी मोठ्या टोकरीचा वापर केलाय. आणि आता हाताने हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. बघा, चटपटीत चवीचा आपला चिवडा या ठिकाणी तयार झालेला आहे. हा असाच चिवडा तुम्ही हलकासा थंड झाल्यानंतर लगेच हवाबंद डब्यामध्ये महिना ते 2 महिन्यांपर्यंत साठवू शकता. हा अजिबात नरम पडणार नाही. पण या चिवड्याला थोडंसं भेळीत रूपांतर करण्याकरिता किंवा चिवडा जास्त टेस्टी लागण्याकरिता मी यामध्ये रेडीमेड थोडीशी शेव घेतली आहे. 2 प्रकारची शेव आहे, एक म्हणजे तिखट आणि थोडीशी फिक्की. पण ही शेव घालणं खरंच पूर्णतः ऑप्शनल आहे. साधारणतः अर्धा किलो मुरमुऱ्यांकरिता 250 ग्रॅम मी ही शेव घेतली होती, म्हणजे 125 ग्रॅम तिखट आणि 125 ग्रॅम फिक्की शेव घेतली होती. अगदी मस्त असा खमंग कुरकुरीत चिवडा तयार झाला.
घरगुती साहित्यात आणि साध्याशा मुरमुऱ्यांपासून आपला 10 ते 15 मिनिटांमध्ये हा चटपटीत चिवडा तयार झालाय. अगदी मस्त चवीला आहे, कुरकुरीत आहे. नक्कीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. डिसेंबर ते जानेवारीच्या दरम्यान मुलांची सहल जाते, गॅदरिंग असते, तर अशा वेळेला तुम्ही हा नाश्ता म्हणून देखील चिवडा बनवून देऊ शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्या आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.